Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील डोंगर शेळकी तांडा, हकनाकवाडीसह ग्रामीण भागातील अवैध दारू हातभट्टी अड्ड्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या एस एस टी आणि एफ एस टी पथकांनी एकाच वेळी सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी धाडी टाकल्या. यावेळी हातभट्टी दारू, दोन हजार लिटर रसायन, देशी दारू असा सव्वा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी सहा जणांना अटक केली. त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यातील विविध भागात अवैध दारू निर्मिती, विक्री, वाहतुकीविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने कारवाई मोहीम हाती घेण्यात आली. उदगीर ग्रामीण ठाणे आणि वाढवण्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हातभट्टी अड्ड्यावर दारू निर्मिती व साठा केल्याची माहिती खबऱ्याने दिली होती. या माहितीच्या आधारे एस एस टी आणि एफ एस टी पथकांनी संयुक्तपणे उदगीर तालुक्यातील डोंगर शेळकी तांडा आणि हकनाकवाडी, उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इतर ठिकाणच्या दारू अड्ड्यांवर एकाच वेळी धाडी टाकल्या. यावेळी दीडशे लिटर हातभट्टी निर्मितीसाठी लागणारे दोन हजार लिटर रसायन, नऊ लिटर देशी दारू असा एक लाख आठ हजार आठशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यावेळी सहा जणांना मुद्देमालासह अटक केली आहे. ही कारवाई नांदेड परिक्षेत्राचे उपायुक्त बी एच तडवी यांच्या आदेशानुसार लातूरचे अधीक्षक केशव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर येथील निरीक्षक आर एम चाटे, दुय्यम निरीक्षक रोटे, A S Ghuge, N D Kasare, S P Malge, M G Patil, R G Salgar, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गणेश गोले, एन टी गुणाले, जवान जे आर पवार, ए ए देशपांडे, उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरविंद पवार, R K Munde, S C Bansode, Santosh Shinde, Namdev Chawale, N N Kulkarni, Wadhwana police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुरारी गायकवाड, एस एस टी पथकाचे प्रमुख अविनाश मारमवार, अभिषेक बिरादार यांच्या पथकाने केली. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.